जय श्रीराम. एक नारा, एक नाम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. आज 22 तारखेला ज्यावेळेस अयोध्येमध्ये भगवान प्रभू श्रीरामाचं मंदिराचा भव्य लोकार्पण सोहळा साजरा होतोय, त्यांच्या गर्भगृहामध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठा होते, त्याच निमित्ताने शेवगाव शहर हे संपूर्ण तालुका आज भगवामय झालेला आहे. संपूर्ण शेवगाव शहरामध्ये आज भक्तिमय आणि पूर्णपणे राममय वातावरण झालेलं आहे. शेवगाव शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये भव्य सजावट प्रत्येक गल्लीच्या प्रत्येक मोहल्ल्याच्या कोनाकोपऱ्यात दिसते. पूर्ण गावामध्ये संपूर्ण भगवे ध्वज या ठिकाणी लावलेले आहेत. 98,000ची लढ खास करून शेवगाव शहरातल्या राम भक्तांनी भरून आणली होती, ती देखील आज या ठिकाणी वाजवली गेलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी महाप्रसाद, ठिकठिकाणी प्रसाद वाटप असे भव्य कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत. सर्व वातावरण राममय झाल्यामुळे भविष्यामध्ये असं पवित्र रामराज्य या भारतामध्ये अवतरणार आहे याचा आम्हा सर्व राम भक्तांना खास विश्वास आहे. या ठिकाणी रामाच्या ठिकठिकाणी प्रतिमा लावून ठिकठिकाणी आरती, महाप्रसाद, प्रत्येक मंदिर स्वच्छ करून त्याच्यावरती भव्य ध्वज लावलेले आहेत. प्रत्येक घरामध्ये आज दिवाळी असेल, गुढीपाडवा असेल, विजयादशमी असेल, हे तीनही सण आज एका दिवशी सर्व राम भक्त साजरे करतायत. सर्व राम भक्तांच्या आनंदाला आज पारावार उरलेला नाहीये. संपूर्ण शेवगाव शहरासह संपूर्ण देश आज राम भक्तिमय झालेला आहे. आज सर्व समाजाने यामध्ये यथेच्छ आनंदी समाज आहे. संपूर्ण समाजामध्ये अतिशय उत्साह आणि एक भाईचारा निर्माण झालेला आहे. जात धर्म सगळं विसरून सर्व समाज शेवगाव शहरातला रामाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन या ठिकाणी आनंद घेत आहे.